नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिवंत इतिहासाचा साक्षीदार असणाऱ्या सातारा जिल्ह्यात आपण आहोत. सातारा म्हटलं तर काही महत्त्वाची नावं आपल्यासमोर येत असतात. त्यांपैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे आमदार शशिकांत शिंदे. नमस्कार, बदलापूर व्हॉइस आवाज बदलापूरचा चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यतीवर मागील 5 वर्ष बंदी होती, परंतु आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात ही बंदी सुप्रीम न्यायालयाने उठवली. आपल्याला माहिती आहे, ही जी बंदी उठली याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर आमदार शशिकांत शिंदे यांचा आहे. सर नमस्कार. सगळ्यात पहिले खूप खूप शुभेच्छा सर, की आपल्या नेतृत्वामुळे आणि आपला खरंच सिंहाचा असा वाटा आहे आणि ही बंदी उठवली आहे. सर काय सांगाल, एकंदरीत आपल्या भावना काय सर?
नाही, महाराष्ट्रातल्या अनेक बैलगाडी प्रेमी ज्या असलेल्या सर्व मालक चालक वगैरे ह्या सर्वांचा आणि शेतकऱ्यांचा विशेषतः हा विजय आहे. या विजयामुळे एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य, आनंदाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळालं. एकतर महाराष्ट्र हा विचाराचा वारसा घेणारा महाराष्ट्र आहे. गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी बैलगाड्याच्या संदर्भामध्ये बंदी घातली होती. प्राणीमित्रांनी त्या संदर्भामध्ये काही गोष्टी निदर्शनास आणल्या होत्या, काही खऱ्या पण होत्या आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने याला बंदी घातल्यानंतर त्याच्यावर आव्हान देण्याचा प्रयत्न झाला. खरं म्हटलं तर राज्य सरकारने विधिमंडळात कायदासुद्धा पारित केला, पण तो टिकला नाही. आज बऱ्याच दिवसांनी तो कायदा पारित झाल्यानंतर टिकला नव्हता, आव्हान करण्यात आलं आणि त्यामध्ये यश आलं. मी निमित्त मात्र होतं. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी, महाराष्ट्र राज्याने, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, जयंत पाटील असतील, अनेक मंत्र्यांनी, विशेषतः सुनील केदार, मी त्या मंत्र्यांचा मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करतो की ज्यांनी केलं त्याचं श्रेय त्यांना निश्चितपणाने मिळालं पाहिजे. त्यांनी स्वतःहून ही बैठक बोलवली आणि ह्या बैठकीमध्ये स्वतःहून अगदी दिल्लीपर्यंत गेले. कुंभकोर्णी यांच्याशी पण इथे सरकारी आपले जे अँटॉर्नी जनरल होते त्यांच्याशी बसून त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. आम्ही स्वतः तिथं उपस्थित होतो. मी एक पुढाकार घेतला की महाराष्ट्रातले सगळे बैलगाडी प्रेमी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं की शिंदेसाहेब, आता तुम्ही सरकारच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न करा. आणि मी तशी विनंती केल्यानंतर मला वाटतं मी केली, दिलीप वळसे पाटील असेल, अमोल कोल्हे असेल, अनेक मंडळी आहेत की जयंत पाटील वगैरे बरेच लोक होते की ज्यांनी आम्ही ही मागणी केल्यानंतर त्यांनी बैठक बोलवली. महाराष्ट्रातल्या इतिहासातली पहिली बैठक अशी होती की ज्यांनी मंत्रालयामध्ये प्रांगणामध्ये समोर बैलगाडी मालक, शेतकरी वगैरे होते आणि मंत्री, अधिकारी वगैरे अशी पहिली बैठक महाराष्ट्रात झाली आणि तो पाया जो रचला गेला आणि त्यामध्ये मला 100% मंत्र्यांनी खात्री दिली की आपण यामध्ये काहीतरी मार्ग काढू. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय जेव्हा झाला त्या अगोदर मी त्यांना भेटलो होतो तेव्हा पण त्यांनी सांगितलं होतं की शशिकांतजी आपल्याकडं ते दिल्लीला जाऊन आले होते आणि ते सांगितलं की आपण ह्याच्यामध्ये निश्चितपणे विजय होऊ, आपल्याला यश येईल असं त्यांनी सांगितलं आणि मला वाटतं त्याचं परिणाम म्हणून आपल्याला हा विजय संपादित झाला असं मला वाटतं. त्यामुळे मी महाराष्ट्र सरकारचं, सुनील केदार मंत्र्यांचं आणि सुप्रीम कोर्टाचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
नक्कीच सर, हा संघर्षाचा असा काळ होता, परंतु या काळामध्ये सर अनेक बैलगाडा प्रेमी असतील, शेतकरी असतील, यांच्यावरती अनेक केसेस लावण्यात आल्या सर. या संदर्भात पुढे कशा प्रकारे होणार?
नाही, एक तर मी आता असं केलं आहे की या लोकांना आणि काय सुप्रीम कोर्टाने नियम पण दिलेले आहेत, पथ्य पाळण्यास सांगितलेले आहेत, त्यांनी नियमावली तयार केली, ती नियमावली पाळून आपल्याला ते करावं लागेल. उत्साहाच्या भरामध्ये एकदम काहीतरी करून गेलं की परत ती बंदी आली तर परत उठवताना अडचण होईल. त्यामुळे ती नियम पाळून त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. एक दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही ठरवलेलं आहे, मी आता ह्या आचारसंहिता संपल्या की साताऱ्यामध्ये एक आम्ही चांगल्या प्रकारचा एक मोठा मेळावा घेतो महाराष्ट्रातल्या, म्हणजे अगदी ठाणा, मला ठाणा भिवंडी वगैरे या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असेल, अलिबाग रायगड वगैरे ह्या जिल्ह्यामध्ये असेल, नुसते पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा आहे असं नाही आहे, सगळीकडं क्रीडाप्रेमी फार आहेत आणि या सर्वांचा एक मेळावा आम्ही तयार करतो आहे आणि एक सत्कार राज्य सरकारच्या मंत्र्यांचा वगैरे आम्ही इथे घेतो आहे आणि तिथं संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना बोलवून त्या ठिकाणी फार मोठं आम्ही प्रदर्शनसुद्धा करतो. काय झालं आहे, क्रीडाप्रेमीच्या माध्यमातून नुसतं हे शर्यत दाखवली जाते, परंतु सरकारला आम्ही दाखवू इच्छितो की ह्यामध्ये अनेक लोकांच्या उपजीविका आहे. खिलार जातीच्या बाबतीमध्ये जी काय आता वाताहत झाली असती ती टिकल्यामुळे त्यावर अनेक गावांचं उत्पादन आहे आणि म्हणून हे सगळं प्रदर्शन आम्ही करणार आहोत. येत्या काही महिन्यामध्ये माझा मंत्र्यांना मी तारीख मागतोय, ती तारीख दिली की जानेवारीच्या दरम्यान आम्ही हा फार मोठा मेळावा घेऊन कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं ॲक्च्युली फॅक्ट काय हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मला वाटतं की त्यावेळेला सर्वांना या ठिकाणी आणि त्याच वेळा आम्ही मागणी करू की जे काही लोक गुन्हे दाखल झालेत वगैरे हे झाले ते सरकारने रद्द करावं. उद्या अधिवेशन होते, अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा हा विषय आला कायद्याचा, तेव्हा आम्ही सांगणार आहे की गुन्हे माफ करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मदत करावी, अशा प्रकारची मी विनंती करणार आहे.
नक्की सर, एक शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो सर. पेटा संस्था आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पेटा संस्थेमुळेच हे सगळं झालं, तर एक पेटा संस्थेचा कशा प्रकारे आपल्याला काही सहकार्य वगैरे मिळालं का, किंवा त्यांची आता भूमिका कशी आहे काय?
मी त्या दिवशी एकदा चॅनलवर बोलताना पेटा संस्थेचे कुलकर्णी म्हणून होते, आम्ही त्यांनी पण त्याचं हे करताना सांगितलं की फक्त त्यांचं पण काही मुद्दे बरोबर आहेत. शेवटी माणूस असो किंवा प्राणी असो, शेवटी तो निसर्गाच्या ह्याच्यातमध्ये या सर्वांचं एकच नियम आणि निकष असावा असं म्हणणं आहे. म्हणून जनावरांना असो, प्राणीमात्रांचा जो प्राणीमित्र जे आहेत त्याच्यावर ते निश्चितपणाने ते पुन्हा अत्याचार झाला की लगेच त्या ठिकाणी ते हरकती घेत असतात. काही शर्यतीमध्ये त्याचा दुरुपयोग होत होता हे पण चित्र आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी केलं असं चूक म्हणणार नाही मी, परंतु त्यांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या आम्ही आता करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कुठल्याही प्रकारची जी आता सुप्रीम कोर्ट आणि राज्य सरकार नियमावली करेल, काल जिल्हाधिकाऱ्याकडून ती परवानगी घेऊन पुढं वाटचाल करण्याची, ती करण्याच्यामध्ये कुठेही हे करू नये आणि प्राणीमित्रांनी याबद्दल लक्ष ठेवावं.
शेवटी त्यांनीसुद्धा या माझ्या शेतकऱ्यांचा, क्रीडाप्रेमी असलेल्या बैलगाडा मालकांचंसुद्धा म्हणणं ऐकून घ्यावं आणि स्वतः त्यांनी यामध्ये काय फायदा तोटा याचं लक्षण घेऊन आम्हाला सहकार्य करावं अशी माझी अपेक्षा आहे.
नक्कीच सर, आपण तमाम शेतकऱ्यांच्या मागे आणि बैलगाडा प्रेमींच्या मागे एक पालक म्हणून होतात आणि या सगळ्यामध्ये आपला खरंच सिंहाचा असा वाटा आहे. प्रत्येक गोष्ट आपण मंत्र्यांपर्यंत पोहोचवली. याच पार्श्वभूमी आम्ही एक छोटंसं एक सन्मान चिन्ह आपल्याला देऊ इच्छितो सर. बदलापूर व्हॉइसच्या टीमकडून सर आपल्याला एक छोटंसं सन्मान चिन्ह सर.
Thank you, thank you.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.